आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
सागरी महामार्ग करताना रत्नागिरी तालुक्यातील काळबादेवी गावाला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची शासन आणि प्रशासनाने खबरदारी घेतली पाहिजे, असे मत ॲडव्होकेट भाऊ शेट्टे यांनी व्यक्त केले आहे.
आज आपण निवेदन दिलं, कोस्टल रोड आपल्या गावातून होतोय, काय एकंदरीत आपली मागणी आहे?
आमची सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे संरक्षण बांधारा. जो गाव आमचा जो संपूर्ण आहे, हा गाव जो आहे तो पूर्णपणे समुद्रकिनारी आहे. वर्षानुवर्ष गावाच्या धूप प्रतिबंधक बांधाऱ्याची जी आमची मागणी आहे ती धूप प्रतिबंधक बांधाऱ्याची मागणी आमची हळूहळू पूर्ण होते. परंतु हा जो सागरी महामार्ग आहे रेड्डी रेवस, हा जर समुद्रकिनारी जमिनीवरून गेला आणि गावाच्या पश्चिम भागातून गेला तर पूर्णपणे धूप प्रतिबंधक बांधाऱ्याची आम्हाला गरज राहणार नाही आणि ती प्रमुख मागणी आमची आहे. दुसरी मागणी त्याच्यामधली अशी आहे की आमच्या गावातून रस्ता मार्गे जर हा महामार्ग गेला तर गावामध्ये उद्योगधंद्यांच्या दृष्टीने प्रवासी किंवा टुरिस्ट जे आहेत ते गावामध्ये उतरतील आणि गावातील तरुण उद्योजक जे आहेत, तरुण जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना त्यामध्ये चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध होईल. होमस्टे असतील, हॉटेल्स असतील, स्टॉल असतील, हे त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि त्या दृष्टीने आम्हाला पर्यटनाच्या दृष्टीने तिथे उद्योग निर्माण होतील. या दृष्टीने आम्हाला जो महामंडळातर्फे जो फ्लायओव्हर मार्गे मग खाडी पूल झाल्यानंतर डायरेक्ट फ्लायओव्हर मार्गे बसणीच्या रस्त्याला जो रस्ता जोडणार आहे तो जर तसा झाला तर पूर्णपणे गावाला त्याचा काहीही संपर्क राहणार नाही. गावाच्या विकासाच्या दृष्टीने, गावाच्या सौंदर्याच्या दृष्टीने खूप त्याच्यामध्ये हानी होणार आहे. तर आम्हाला त्या मार्गाला आमचा विरोध आहे आणि जो रस्ता मार्गे जो रस्ता काढणार आहे त्याला आमचा पाठिंबा राहणार आहे आणि तशी आमची आग्रही मागणी राहणार आहे. अजूनपर्यंत ग्रामस्थ कुठच्याही संघर्षाच्या मनस्थितीत नाहीत. अजूनपर्यंत सगळे जे ग्रामस्थ आहेत ते प्रशासनाला सहकार्य करत आहेत, परंतु यापुढे आमच्या मागणीचा जर योग्य विचार झाला नाही तर पुढच्या टप्प्यात कशा प्रकारचा संघर्ष करायचा या दृष्टीने ग्रामस्थ त्या दृष्टीने विचार करतील. परंतु आमचा पूर्णपणे आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी वेळोवेळी सांगितलेलं सुद्धा आहे पालकमंत्र्यांनी की ज्या ज्या वेळेला ग्रामस्थ जी मागणी करतील त्याबरोबर मी राहणार आहे. तर आत्ता साधारणपणे आम्ही 600च्या वरती निवेदनावर सह्या घेतलेल्या आहेत. म्हणजे एवढे ग्रामस्थ जर एकत्र असू आणि त्यांची जर मागणी असेल तर पालकमंत्र्यांना आमचं संपूर्ण ग्रामस्थांतर्फे आव्हान राहणार आहे की आम्हाला ग्रामस्थांच्या तुम्ही पाठीशी राहा आणि ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे आम्हाला जो मार्ग आहे तो जमिनीवरून नेण्याचा तुम्ही आम्हाला शासन दरबारी किंवा महामंडळाला त्याच्यामध्ये आग्रह राहून आमचे म्हणणं तुम्ही महामंडळाकडे किंवा शासनामध्ये मांडावं असं आमची सर्वांची इच्छा आहे.
आज
रत्नागिरी तालुक्यातील काळबादेवी गावातून सागरी महामार्ग प्रस्तावित असल्याने येथील ग्रामस्थांनी प्रांत जीवन देसाई यांना लेखी निवेदन देत चर्चा केली आहे.
इकडे इकडे
त्या साईडला.
साहेब थोडं.
ओके.
ह्या मार्गाचा म्हणजे प्रस्तावित मार्गाचा पिलर टाकून जो फ्लायओव्हर होऊन करणार आहे, तर आमचं पहिलं मागणं आहे तर तशा जर सूचना जर त्यांना जर आपल्याकडनं प्रशासनाकडनं करण्यात आल्या तर ते बरं होईल. म्हणजे काय गावकऱ्यांची जी मागणी आहे त्याचं होईल आणि आता जे ह्याच्या महामार्ग मंडळाकडनं जे होतंय त्याचं सुद्धा होईल. तर म्हणजे आमची जी मागणी आहे की जर गावातून जमिनीवरून जर रस्ता गेला तर पहिल्यांदा सर्वांना आणखीन काय त्याच्यामध्ये प्रयत्न करायला लागणार, तो रस्ता होईल तो त्याचा गावाचं संरक्षण होणार आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे पर्यटन होणार आहेत, आणखी त्यांना रोजगाराचं साधन उपलब्ध होणार आहे. हे अत्यंत दोन महत्त्वाचे विषय त्याच्यामध्ये आहेत. आणि बाकीचं जे आहे ते आता जर या ठिकाणी कुठे ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होणार नाही, म्हणजे हे त्या अनुषंगाने येणारे सर्व मुद्दे आहेत. पण मूळ मुद्दे
सार्वजनिक बांधकाम विभागातून सेवानिवृत्त झालेले माजी अधिकारी मोहन गवाणकर यांनीही आपली भावना व्यक्त केली.
लोकांचा सुद्धा आणि वाहनांचा पेट्रोलचा सुद्धा खर्च कमी होणार आहे.
हा, ते आता बोला, आता चालू करे.
सांगा.
आता हे सगळं तसंच बोला.
हा जर कोस्टल हायवे असेल ना तर तो कोस्टल हायवे म्हणून गेला पाहिजे, मग तो किनाऱ्यावरून गेला पाहिजे. वरून इथं आमची कुणाचीही फ्लायओव्हरची ही मागणी नाही. हा झालं.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे असं आहे की हा अत्यंत सुंदर समुद्रकिनारा आहे आणि लांबच्या लांब सलग समुद्रकिनारा आहे, तेही पर्यटकांच्या दृष्टीनं चांगलं आहे.
ओके.
हा जर कोस्टल हायवे समुद्रमार्गे आपल्या आताच्या गेला तर आधी रस्त्याची लांबी कमी होईल, वाहनांचा पेट्रोलचा खर्च कमी कमी येईल, हां, आणि फ्लायओव्हरपेक्षा सरकारला सुद्धा याचा खर्च कमी येईल.
फॉरेस्ट बरोबर, चालेल, चला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.